कोकणचे समुद्रकिनारे साफ करण्याऐवजी आदित्य ठाकरे यांनी फक्त योगेश कदम यांना संपवण्याचं काम केलं. आमदार योगेश कदम यांचा आदित्य ठाकरेंवर हल्लाबोल. दापोलीतील युवा सेनेच्या तालुका मेळाव्यात आपल्या अध्यक्षीय भाषणात बोलताना दापोली मंडणगड खेडचे आमदार योगेशदादा कदम यांनी उद्धव ठाकरे व आदित्य ठाकरे यांच्यावर जहरी टीका केली. आदित्य ठाकरे हे पर्यटन मंत्री असताना त्यांनी दापोली तालुक्यातील समुद्रकिनारे साफ करण्याऐवजी आमदार योगेशदादा कदम यांना संपवण्याचंच काम केलं.
समुद्र किनारा बघतो आणि आमचे समुद्र किनारे बघतो, आमचे समुद्र किनारे आजही भकासपूर्ण आहेत. कर्दे असेल, लालगड असेल, मुरुड असेल, यासारख्या समुद्र किनाऱ्यावरती वर्षाला 5 ते 6 लाख पर्यटक येतात. मग ह्या पर्यटकांसाठी कुठल्या सुविधा आम्ही आजपर्यंत उभ्या करू शकलो? काही नाही. स्वतः आदित्य ठाकरे हे पर्यटन मंत्री होते, त्यांच्याकडे खातं होतं, त्यावेळेला हे गोष्टी करू शकले नसते. त्याला अनेक गोष्टी कोकणासाठी करण्यासारख्या होत्या. आम्ही त्यांना अनेक गोष्टी सुचवल्या होत्या. मी त्यांना बोललो होतो की आपण आपले समुद्र किनारे डेव्हलप करण्यासाठी, समुद्र किनारे असलेल्या गावांना डेव्हलप करण्यासाठी, विकास करण्यासाठी तुम्ही एक टाइम प्लॅन तयार करा. जसं आपण परदेशात बघतो त्या आधारावर तुम्ही एक टाइम प्लॅन तयार करा आणि हळूहळू एक एक बीच तुम्ही डेव्हलप करायला घ्या. परंतु काहीही केलं नाही. फक्त योगेश्वरांना संपवण्याचा प्रयत्न केले, त्यापुढे काही नाही. मग आज आपण सगळे मला जास्त वेळ आपण सर्वांना घ्यायचा नाही. आमदार म्हणून महाराष्ट्रातील जनता माझ्याकडे बघत असते. दुर्दैवाने तुमच्या या युवा सेनेच्या आमदारांना संपवण्याचा प्रयत्न युवा सेनेच्या तत्कालीन युवा सेना प्रमुखांनी केला. हे माझं दुर्दैव होतं. आपण सर्व
महाराष्ट्रातील तरुणांना एकत्र करण्याचे काम खऱ्या अर्थाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी करून दाखवलं. युवा सेना म्हणजे जहागीर असा काही लोकांचा समज होता. महाराष्ट्रात ग्रामीण भागात जाऊन युवकांना एकत्र करून युवा सेना मोठी केली, मात्र आदित्य ठाकरेंनी भाषण करण्याशिवाय काहीही केलं नाही, असा हल्लाबोल आमदार योगेश कदम यांनी आदित्य ठाकरेंवर केला. आमदार योगेश कदम यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर देखील टीका केली. कोका कोला कंपनीला कोकणात जागा हवी होती, परंतु उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्रीपदी असताना कंपनीच्या लोकांना त्यांनी मातोश्रीवर बोलावलं होतं. ते कशासाठी त्यांना मातोश्रीवर बोलवत होते हे सर्वांनाच माहीत आहे.
वाडा म्हणून तो तालुका आहे, तिथे वाड्याला त्याची फॅक्टरी आहे. कोकोकोला कंपनीला दुसरी फॅक्टरी महाराष्ट्रामध्ये चालू करायची होती. ही फॅक्टरी कुठे असावी यासाठी कोकोकोला कंपनीने जागा मागितली. त्याला उद्धव ठाकरे हे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री होते आणि सुभाष देसाई साहेब हे उद्योग मंत्री होते. 2016ला देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना ही कंपनीने महाराष्ट्रासोबत असा हा करार केला होता, पण कंपनी जागेच्या शोधामध्ये होती. कंपनीने खेड तालुक्यामध्ये लोटे एमआयडीसीमध्ये 40 एकरची जागा मागितली. बांधवला 2.5 वर्ष उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना कोकोकोला कंपनीला जागा दिली नाही. विरोध काय दिला कंपनीला, मेसेज काय दिला, अगोदर आम्हाला मातोश्रीवरती येऊन भेटा. आता कशासाठी भेटायला बोलत होते मला काय वेगळं सांगायची गरज नाही. 2.5 वर्षात 40 एकर जागा दिली नाही. जागा असताना देखील.
दिली नाही. योगायोगाने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब झाले, उद्योगमंत्री उदय सामंत साहेब झाले. कोकाकोला कंपनीमध्ये अधिकारी राणाजी पर्यावरण मंत्री असताना आमचे ओळखीचे होते, आमचे संबंध होते, ते माझ्यापर्यंत आले. मी त्यांना उद्योगमंत्री साहेबांपर्यंत गेलो, सामंत साहेबांपर्यंत घेऊन गेलो. आम्ही शिंदे साहेबांसोबत बैठक केली. जी जागा त्यांना 2.5 वर्ष मिळाली नाही ती 80 एकरची जागा, दुप्पट जागा आम्ही 2.5 महिन्यामध्ये मिळवून दिली. आज आपल्या खेडमध्ये कोकाकोला कंपनी आली आहे. आज आपल्या खेड निघून जायचं या पलीकडे आदित्य ठाकरेंनी काही केलं नाही. हे आज मी इथे मुद्दाम आपल्या सर्वांना सांगू इच्छितोय, काही केलं नाही. मेहनत तालुक्याच्या लोट्या एमआयडीसी मध्ये कोकाकोला कंपनी आलेली आहे. कोकाकोला कंपनीने कामाला सुरुवात केली आहे. त्याचा फोटो देखील टाकलेला माझ्या अहवालामध्ये. पुढच्या फेब्रुवारी महिन्यामध्ये कोकाकोला कंपनी चालू होते. 3 ते 3,500 आमची 10वी शिकलेली मुलं, 12वी शिकलेली मुलं, ग्रॅज्युएट झालेली मुलं, मेकॅनिकल इंजिनिअरिंग केलेली मुलं असतील, ॲग्रिकल्चरमध्ये काम केलेली मुलं असतील, फूड टेक्नॉलॉजीमध्ये अभ्यास केलेली मुलं असतील, या सगळ्यांना ते नोकऱ्या दिल्या जातील आणि 100% स्थानिकांनाच नोकऱ्या मिळणार, बाहेरच्या एकाला नोकरी मिळणार नाही. फक्त नोकऱ्या.
फक्त आमदार म्हणून मिरवायचं नाही तर माझ्या मतदारसंघाचा विकास करायचा आहे, असं कदम यांनी सांगितलं. दरम्यान आदित्य ठाकरे यांच्या दापोली दौऱ्याच्या आधीच आमदार योगेश कदम यांनी युवकांचा मेळावा घेतला आणि आपली युवा शक्तीची ताकद दाखवून दिली. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.